आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकोणावीस डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एकोणावीस डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. एकोणावीसशे सत्तावीस रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंह आणि अशफाकुल्ला खान या क्रांतिकारकांना ब्रिटिश सरकारने फाशी दिली. एकोणावीसशे बत्तीस बीबीसी वर्ल्ड सर्व्हिसने बीबीसी एम्पायर सर्व्हिस म्हणून प्रसारण सुरू केले. एकोणीसशे एक्केचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये अडॉल्फ हिटलर जर्मन सैन्याचा कमांडर इन चीफ बनला. एकोणीसशे शेहेचाळीस पहिल्या इंडो चायना युद्धाची सुरुवात झाली. एकोणीसशे एकसष्ट दमन आणि दीव हे पोर्तुगीज व्याप्त प्रदेश भारतात समाविष्ट करण्यात आले. एकोणीसशे एकसष्ट गोवा मुक्ती दिन. एकोणीसशे त्रेसष्ट झांझिबारला युनायटेड किंगडम पासून स्वातंत्र्य मिळाले आणि सुलतान जमशीद बिन अब्दुल्ला शासक बनले. एकोणीसशे बहात्तर अपोलो कार्यक्रमामध्ये युजिन सर्नन, रोनाल्ड इव्हान्स आणि हॅरिसन श्मिट यांना घेऊन गेलेले अपोलो सेव्हन्टीन पृथ्वीवर परतले. एकोणीसशे त्र्याऐंशी ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथून फिफा विश्वचषक चोरीला गेला. एकोणीसशे नव्याण्णव S T S one zero three वर स्पेस शटल डिस्कवरी लॉन्च करण्यात आले. तिसरी Hubble space telescope servicing mission. दोन हजार दोन व्ही एन खरे यांनी भारताचे तेहतीसावे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. दोन हजार तेरा युरोपियन स्पेस एजन्सीने स्पेसक्राफ्ट गेया लॉन्च केले. एकोणीस डिसेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे बावन्न अल्बर्ट मायकेलसन वर्णपटाद्वारे प्रकाशाच्या मापनासंबंधीच्या शोधासाठी नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन अमेरिकन पदार्थ वैज्ञानिक. अठराशे चौऱ्याण्णव कस्तुरबाई लालभाई पद्मभूषण व राष्ट्रवादी विचारसरणीचे उद्योगपती. अठराशे नव्याण्णव मार्टिन लुथर किंग मानवाधिकारांसाठी आजीवन संघर्ष करणारे नेते. एकोणीसशे सहा लिओनादी ब्रेझनेव रशियन कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस. एकोणीसशे एकोणावीस ओमप्रकाश बक्षी चरित्र अभिनेते. एकोणीसशे चौतीस प्रतिभाताई पाटील भारताच्या बाराव्या आणि पहिल्या महिला राष्ट्रपती. एकोणीसशे सहासष्ट राजेश चौहान भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे एकोणसत्तर नयन मोंगिया भारतीय क्रिकेटपटू. एकोणीसशे चौऱ्याहत्तर रिकी पॉन्टिंग ऑस्ट्रेलियन क्रिकेट कर्णधार. एकोणीस डिसेंबर रोजी घडलेले निधन. अठराशे अठ्ठेचाळीस एमिली ब्रॉन्ट इंग्लिश लेखिका. एकोणीसशे साठ Lord James Andrew Brown Ramsay Dalhousie भारताचे गव्हर्नर जनरल. एकोणीसशे पंधरा अलॉइस अल्झायमर जर्मन मेंदुविकार तज्ज्ञ. एकोणीसशे सत्तावीस रामप्रसाद बिस्मिल क्रांतिकारक. एकोणीसशे सत्तावीस अशफाकुल्ला खान क्रांतिकारक. एकोणीसशे सत्तावीस ठाकूर रोशन सिंह क्रांतिकारक. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी उमाशंकर जेठालाल जोशी गुजराती साहित्यिक. एकोणीसशे सत्त्याण्णव डॉक्टर सुरेंद्र बारलिंगे स्वातंत्र्य सैनिक. एकोणीसशे सत्त्याण्णव मासारू इबुका सोनीचे सहसंस्थापक. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जनार्दन विठ्ठल रानडे भावगीत गायक. एकोणीसशे नव्याण्णव हेमचंद्र तुकाराम दानी रणजी व कसोटी क्रिकेटपटू.
दोन हजार चौदा एस बालसुब्रमण्यम, भारतीय पत्रकार आणि दिग्दर्शक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.